नमस्कार. लेक लाडकी योजना, महाराष्ट्र शासनाने मुलींसाठी लेक लाडकी योजना चालू केलेली आहे. या योजनेअंतर्गत मुलींना 1,01,000 रुपयाची मदत केली जाणार आहे. नेमकी ही योजना काय आहे, या योजनेच्या अटी आणि पात्रता काय असणार आहे, याबाबत आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. मुलींना मिळणार 1,01,000 रुपयाची मदत. लेक लाडकी योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यातील मुलींना जन्मापासून ते मुलीच्या 18 वय वर्षापर्यंत 1,01,000 रुपयाची आर्थिक मदत दिली जाणार आहे. आता ही जी योजना आहे फक्त महाराष्ट्र राज्यातील मुलींसाठी आहे. तर या योजनेचे उद्दिष्ट काय दिलेले आहे? तर या योजनेचे उद्दिष्ट मुलीच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलीचा जन्मदर वाढवणे, मुलीच्या शिक्षणास चालना देणे, मुलीचा मृत्यूदर कमी करणे व बालविवाह रोखणे, कुपोषण कमी करणे आणि शाळाबाह्य मुलींचे प्रमाण शून्यावर आणणे ह्या योजनेचे उद्दिष्ट आहे. त्यासाठी शासनाने मुलींना 1,01,000 रुपयाची मदत जारी केलेली आहे. आता यासाठी पात्रता काय असणार आहे, म्हणजे कोणते पालक ह्या योजनेसाठी अर्ज करू शकतात? तर लेक लाडकी योजना ही केशरी आणि पिवळ्या शिधापत्रिका धारक कुटुंबामध्ये 1 एप्रिल 2023 नंतर, ही योजना 2023मध्ये लागू झालेली आहे. मग 1 एप्रिल 2023 रोजी व त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना ही योजना लागू असणार आहे. तसेच एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला ही योजना लागू राहील. म्हणजे 1 एप्रिल 2023 नंतर ज्या काही मुलींचा जन्म झालेला आहे एका कुटुंबामध्ये, जर दोन मुली असतील तर त्या दोन्ही मुलींना ही योजना लागू असेल किंवा एक मुलगा किंवा एक मुलगी असेल तर मुलीला ही योजना लागू असणार आहे. पण मुलीचा जन्म 1 एप्रिल 2023 नंतर झालेला असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर इथे अट दिलेली आहे की लाभार्थी कुटुंब महाराष्ट्र राज्याच्या रहिवासी असणे आवश्यक आहे. लाभार्थी बँक खाते महाराष्ट्र राज्यात असणे आवश्यक आहे आणि लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त नसावे. म्हणजे ते उत्पन्नाची अट दिलेली आहे की उत्पन्न त्या कुटुंबाचं 1 लाखाच्या आतच असावा, त्यांच्याकडे पिवळ्या किंवा शिधापत्रिक धारक असणं गरजेचं आहे. आता या योजनेचा लाभ कोणाला मिळणार आहे? पिवळ्या व केशरी शिधापत्रक धारक कुटुंबात मुलीच्या जन्मानंतर 5,000 रुपये लगेच ताबडतोब दिल्या जाणार आहे. मुलीच्या जन्मानंतर 5,000 रुपये मिळतील. त्यानंतर मुलगी इयत्ता पहिलीत गेल्यावर 6,000 रुपये मिळणार आहे.
इयत्ता सहावीत गेल्यावर 7,000 रुपये, इयत्ता 11वीत गेल्यावर 8,000 रुपये आणि मुलीचं वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला 75,000 रुपये, याप्रमाणे एकूण 1,01,000 रुपये रक्कम देण्यात येणार आहे. टप्प्याटप्प्यामध्ये रक्कम मिळणार आहे. जन्मानंतर ताबडतोब 5,000, इयत्ता पहिली 6,000, सहावीत गेल्यावर 7,000 रुपये, 11वीत गेल्यावर 8,000 रुपये आणि 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर 75 रुपयाचा धनादेश शासनाकडून इथे दिला जाणार आहे. आता त्याचबरोबर इथे आवश्यक कागदपत्र काय असणार आहे? जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर इथे कागदपत्र असणं आवश्यक आहे. आता कागदपत्र कोणते? तर लाभार्थी जन्माचा दाखला म्हणजे मुलीचा जन्माचा दाखला आवश्यक आहे. वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त नसावे, तसं तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला असणं गरजेचं आहे. लाभार्थीचे आधार कार्ड असणं आवश्यक आहे. पालकाचे आधार कार्ड असणं आवश्यक आहे. बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत म्हणजे झेरॉक्स असणं गरजेचं आहे पासबुकची. रेशन कार्ड, पिवळे किंवा केशरी राशन कार्ड आणि मतदान ओळखपत्र, मुलगी 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतरचा तो पुरावा इत्यादी कागदपत्र आवश्यक आहे जर या योजनेचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर. आता इथे अर्ज कसा करायचा? तर ह्या योजनेसाठी तुम्हाला ऑफलाईनच अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठी जर तुम्ही ग्रामीण भागामध्ये राहत असाल किंवा शहरी भागामध्ये राहत असाल तर तुम्हाला या योजनेची लाभार्थीची पात्रता पडताळणी करण्याची जबाबदारी अंगणवाडी सेविका, तुम्ही ह्या योजनेचा अर्ज अंगणवाडी सेविका किंवा मुख्य सेविकाकडे करता येईल. तुम्ही सविस्तर कागदपत्र घेऊन यांच्याकडे जाऊ शकतात. हे तुम्हाला फॉर्म फिलअप करायला सांगतील आणि सर्व कागदपत्र जमा करून त्याची पडताळणी करून अपलोड केल्या जातील. तर तुम्हाला अंगणवाडी सेविकाकडेच अर्ज करायचा आहे. धन्यवाद मित्रांनो.